अ, नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे महासाकोऱ्याला आजींकडे. आजी सगळ्यात रामबाण उपाय जो दाढीवरती आहे, जे दाढ किडलेली असती, जो किडा असतो तो किडा काढायचं काम करत्या. आपण त्या अ, व्हिडिओच्या माध्यमातून आता किडा कसा काढतात ते दाखवू. हा तेल टाकतोय.
आ, झालं ग दीदी, काहीच नाही ग बाई, शानी ग बाई दीदी.
हे बा, हे असं आम्ही आलोय मावसाकोऱ्याला. या आजी ना दातातले किडलेल्या दातातले ना
आ, झालं.
बसून राह थोड्या वेळ.
राय बस बस.
कीड बा, हे बघ, ही अशी कीड आहे बरं का. एका कानातली कीड निघाली, आता हे बघा दुसऱ्या कानातली काढते.
हात नको लावू, हात नको लावू, हात नको लावू.
एकदम सोपं आहे. त्यांचं रामबाण औषध आहे, ते रामबाण औषध त्याच्यात टाकतात.
हा, दात दुखतो ना, मग आता राहून जाईल बर का दीदी. हा, गोड खाऊ नको, गुळण्या कर बर का. बाटलीमध्ये पाणी घ्यायचं, दारी वाट्यावर जायचं.
पाणी घेऊन.
कुठे गेलं दाखवा.
ये बाई, आळाय नाही का डायरेक्ट?
ये बाई ना, हे काय ग बाई दीदी, फार खाऊन घेतले ना ग दीदी ते दात. तिला जखम झाल्यावर लावशील पप्पाला पळायला, मग
बाबो
बापरे.
एक रुपयाच्या कामाला मग किती रुपये खर्च असं होऊन जाईल ना बाई. हम्म.
बाबो, बघितले किडे? बघितले? काय त्रास झाला तुला?
नाही.
तुला काय त्रास झाला?
नाही.
काय त्यांनी काय टेकलं? फक्त कानात तेल, या बाय तेल आणि वरतून काय लावलंय बाई?
हे बाई, हे बाई, राहू दे तो हाताला.
हे बाय, या आजीबाई आहे बरं का, माल करायची आजीबाई आहे.
<laughs> बाबा.
या आजीबाई दाढ दाखव तुझी दिदे आकर. हे दाढीमधले जे किडे असतात ते किडे काढायचं काम करतात.
<laughs>
हे बघा, हे असे किडे निघाले बरं का. हा उपाय घरगुती उपाय आणि त्यांचं.